काँग्रेसचे आमदार Sandesh Chavan यांनी भाजपच्या आदिवासी आमदारांवर टीका केली आहे. त्यांनी म्हटलं, भाजपच्या आदिवासी आमदारांनी असंवैधानिक भाषा वापरू नये. लोकप्रतिनिधी म्हणून जनतेसमोर योग्य आणि संयमित भाषा वापरण्याची जबाबदारी प्रत्येक आमदारावर आहे, असं चव्हाण यांचं मत आहे. राजकारणात विचारांची लढाई असली तरी त्यासाठी अशिष्ट किंवा असंवैधानिक भाषेचा वापर करणे अयोग्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी राज्यातील सध्याच्या परिस्थितीत आदिवासी बांधवांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्याची मागणी केली.
सकल बंजारा समाज हा आदिवासीच्या मागणीसाठी रस्त्यावर येतो, आक्रमक होतोय. पण आदिवासी समाजाच्या जे काही नेते आहेत त्यांना आम्ही तेच सांगतोय की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही आहे, तुम्ही चुकीची असंवैधानिक भाषा वापरू नका. संविधान सगळ्याचं आहे, या समाजाचा संवैधानिक अधिकार आहे. लोकूर कमिशनच्या सगळ्या अटी आणि शर्ती तो पूर्ण करतो. 1931चा जनगणना आहे, त्यासोबत CPN बेरारचा तो नोंद आहे आणि सगळीकडे नोंद आहेत, पुरावे आहेत. म्हणून या सगळ्या आदिवासी बांधवांना सांगायचं आहे की ऑगस्ट 1924ला सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे त्याच्या आधारावरती उपवर्गवारी करून आम्हाला समाविष्ट तुम्ही करू शकता, तुमच्या ताटातलं नको. ह्याच मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आता आक्रमक होताना आपल्याला दिसतोय.